ही आपली सगळी पोरं आहेत, कारण की आपली मॅच आहे म्हणून माहीम टेमकीमध्ये तेव्हा. आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला पण मजा येईल.
बघू शकतात, बुटं आम्ही घालतात. मॅच आहे आमची. दिवस कसा निघाला माहिती का? आज सकाळी उठलो मस्तपैकी, आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला मस्तपैकी. नाश्ता वगैरे केला तर घरी मी सांगितलं का मी कामावर जाणार नाही म्हणत, आजवर मीटिंग आहे असं मी घरी थोडंसं पकवलं. बायकोला पण सांगितलं थोडंसं की आमची मीटिंग आहे म्हणून मी दांडी मारली. पण आता बघितलं ना, घरातून बुट वगैरे न्यायला गेला ना, घालायला गेला ना बुट, तेवढ्या एवढ्या मला शिव्या मारल्या ना बायकोनी की सांगू नको. तरी पण मी थोडस एक कानानं ऐकलं आणि एक कानानं सोडून दिलं. आपल्याला मॅच क्रिकेट प्रेमी, क्रिकेटवर खूप सारं प्रेम आहे.
कोणची?
सुट्ट्या मारून पण आम्ही भेटूया आता ग्राउंडवर. सुट्ट्या मारून तरी आम्ही खेळायला जातो. पण काही जण असे असतात की घराजवळ असणार तर मॅचेस बघणार नाही, पण त्यांना काय पडलेली नसते, पण मला पडली असते की माझ्या गावाचं नाव रोशन करायचं. हाय, भेटूया ग्राउंडवरती आता.
आता कर हात.
क्रिकेट प्रेमी.
या पालघर जिल्ह्याची शान, वाडा तालुक्याचा सन्मान. या पालघर जिल्ह्याची शान.
जरा चाललोय आता आम्ही इकडे माऊलीजवळ आलोत, माऊलीजवळ. थोड्याच वेळात 5 मिनिटात आम्ही पोहोचतील ग्राउंडवरती.
तालुक्याचा सन्मान, या पालघर जिल्ह्याची शान, वाडा तालुक्याचा सन्मान. क्रिकेटपटूंची खाण, ही क्रिकेटपटूंची खाण, इथे क्रिकेट जीव की प्राण, प्राण, प्राण. या पालघर जिल्ह्याची शान, वाडा तालुक्याचा सन्मान. या पालघर जिल्ह्याची शान, वाडा तालुक्याचा सन्मान.
आता आम्ही आलो टेमकीपाड्यामध्ये ग्राउंडवरती, ग्राउंडवरती जात आहेत. आणि घरून थोड्याशा शिव्या खाल्या बायकोच्या, तरी पण बायकोला अजून एक गोष्ट माहिती नाही मिळत का मी गाडी घेऊन पळलाय, तो रिक्षा घेऊन आलाय. ते आज संध्याकाळी घरी गेला ना का आज माझी तासलपट्टी काढणार घरी. कानातून ऐकायचं, कानातून सोडून द्यायचं. कान दोन आहेत, एक कान ऐकायला, एक कान सोडायला. लक्षात ठेवा, घरी आपल्याला गाल्या शिव्या खायला भेटतातच आणि खाणारच. पण काय, गावासाठी करावं लागते, संघासाठी खेळावं लागते.
काम पण करायचं, क्रिकेट पण खेळायचं, पण जेव्हा जेव्हा आपण टीम टाकतो तेव्हा तेव्हा आपण एक संघ, आपला संघ, पुरा संघ पाहिजे, तेव्हा खेळायला मजा येते. चला आता ग्राउंडवरती पोहोचलाय. ग्राउंडवरती ग्राउंड बघा कसा मस्त भरला आहे आज. क्रिकेट प्रेमी सर्व रिक्षा बिक्षा घेऊन आले आहेत. चांगलं चाललाय माहोल. अक्षय भाईला जरा ते आमचा अक्षय असे षटकारांचा बादशाह, त्यांना आताच बुटं घेऊन आला. त्याला पण घरी म्हणजे असे आमचा षटकारांचा बादशाह. आज हा पण जरा कामावरती जात होता, कामावरती जाता जाता डबा घेऊनच इकडे आला तो. घरी माहिती नाही कोणाला, कंपनी पण माहिती नाही का खेळायला आला ह्यो. तर कंपनीत भेटला आमचा मॅनेजर सांगतो, सुपरवायझर सांगतो, मॅनेजर सांगतो मला. तिघं जणांना आम्ही भाऊली एकाच कंपनीमध्ये आहेत. तिघांना पण एवढा शिव मारतो, एवढा शिव मारतो ना, बेकार शिव मारतो. खरे. किती दिले त्यांनी? Follow me. Hacker hacker बादशाह. फेमस. अरे दुनिया. तर दरम्यान बघा, आज आम्ही टेमकीपाड्यामध्ये गेलो होतो. तुम्हाला मी सकाळीच बोललो होतो. तर आमचा राऊंड चौथा राऊंड होता. आम्ही चौथ्या राऊंडला आम्ही त्यांना 32 रन दिलेले जिंकायला. आमची पहिली बॅटिंग होती. पहिल्या वेळेला 2 रन काढले होते मी. ओपनिंगला उतरलो अक्षय मशा आणि मी ओपनिंगला उतरलो. स्ट्राईक माझ्याकडे होती. तर दोन बॉल, एक बॉल 2 रन काढले, दुसऱ्या बॉल चौका मारले, तिसऱ्या बॉल माझा विकेट गेला, कॅच गेली माझी. पण थोडा नाराज होता, बॅट पण माझी पसंतीची नव्हती म्हणून मी, आणि बॅटीवर काही बॉल येत नव्हते. आम्ही असे जेमतेम जेमतेम असे एक दोन एक दोन एक दोन काढून म्हणजे आम्ही 31 रन केले, 32 रन जिंकायला दिले होते. 32 रन जिंकायला दिले तेव्हा आमच्याकडे तसेच बॉलर आहेत. प्रदीप होता चांगला बॉलर. प्रदीपने पहिल्या ओव्हरमध्ये 4 रन दिले, चांगली गोलंदाजी केली. तसेच त्याने एक विकेट घेतला. त्याच्यानंतर सुनील सालकर आला, सुनील सालकरने चांगली गोलंदाजी केली. त्याच्यानंतर प्रीतम, त्याच्यानंतर नवनीत, चांगली गोलंदाजी केली. सर्व बॉलर, चारही बॉलरनी चांगली गोलंदाजी केली. त्याच्या फिल्डरनी पण साथ दिली चांगली. गौरव, हा गौरवने चांगला कॅच पकडला मस्त लेफ्टीचा. त्याच्या साईडला कॅच आला, फिट होता कॅच, तो पकडला त्याने, चांगला पकडला मस्त. आणि पोरं सर्व म्हणजे मेहनत मेहनत घेत आहेत. पहिल्याच राऊंडमध्ये मेहनत केली, चांगली फलंदाजी केली, चांगली फील्ड केली, चांगली गोलंदाजी केली मस्तपैकी. आता थंड घ्यायला आलो आम्ही इकडे. माहीमला आलेलो होतो, आता परत चाललो. थंड वगैरे घेतलं, माहीमला जात आहेत. आणि एक मोठा थम्सअप घेतला आणि काय होतं थोडस खायला चणे वटाणे घेतले आणि एक ग्लास घेतलाय. आता बघूया, आता पोरं आहेत तिकडे वाट बघत आहेत. आणि वाट आम्ही जाता जाता तिकडे पोरं बघते, हा थंडा भेटला, थंडा भेटला, असं काहीतरी बोलतीलच. आणि त्यांना बरं वाटेल. आता उपाशी पोटी झाल्यात. मी रिक्षा घेऊन आलेला आहे, पण आज बघा मी संध्याकाळी गेलो ना तर माझी वरात आहे. काय नाही, दोन कान असतात माणसाला, पण एक कानाने ऐकायचं, एक कानाने सोडून द्यायचा. बघा संध्याकाळी बघा तुम्हाला आता मी संध्याकाळी मी तुम्हाला सांगेनच ती गोष्ट काय होती. माझी आज बायको माझी अशी कशी कशी करणार आहे ना, जबरदस्त. माझ्या भावाचा मुलगा आलेला, काका काय करतो, रिक्षा काढ, रिक्षा काढ. तेव्हाच मला.
शिव्या भेटल्या दोन तीन खाल्ल्या, तो हसत हसत बाहेर गेला आमचा भाविक. आलेला काका रिक्षा काय चालेल, ठीक आहे. नंतर आता पुन्हा आता थोड्याच वेळात तिकडे पोहोचला का तुम्हाला आम्ही दाखवतो त्यांची माहिती पोरांची. ती हावरटपणा करते बघा, मला दे मला दे असं बघा, असं बघा, खोटं वाटत असेल तर तुम्हाला दाखवतो दाखवा. तर आता इथे पोहोचल्यात आमच्या माझा मित्र सत्यच्या घराजवळ आले, त्या रस्त्याला जात आहेत त्यांच्या. आणि इकडे कंपनी आहे, भांडे कंपनी आहे, आता भांडीच कंपनी आहे ही. तर आम्हाला तेवढं हे ना माहिती नाही मिळत, पण इकडे कंपनी आहे, पण ही भांड्याचीच कंपनी आहे. हे चांगले हे कंपनी आहे ही, ती बघ भांड्याची कंपनी आहे. कळलं ना? आणि माझा मित्र आहे रोहित साखर, रोहित साखर जात आहे तो माझा मित्र आहे तो. त्यांची टीम होती आमच्या नंतर, मध्ये हारले. त्यांना चेस करायचे होते रन, 38 रन दिलेले, चेस नाही झाले त्यांचे. बघूया तरी त्यांना बोललं सिंगल डबल गेम होतो गेम. आमच्यात पण एकच चौका मारलाय, मीच मारलाय, बाकी कोणी नाही मारले चौका. आपल्या नावात दम पण आहे. आणि कसं कधी कधी माझा पण फॉर्म नाही होत, कधी कधी नाही दाखवू शकत, पहिल्याच बॉलात पण आउट होतो, कधी कधी बॉलर डॉट करतो. चुकी चुकी होते, माणसाकडून चुकी होते कधी कधी, मेहनत करावी लागते क्रिकेटमध्ये. मेहनत करा पाहिजे तर मेहनत करा, तेव्हाच आपलं आपल्या गावाचं पण नाव रोशन होईल ना, म्हणून तर आपलं नाव नाव होणार. गावाचं नाव नाही रोशन झालं तर मग कसं आपलं होणार नाव? आपल्याला तर नावाने ओळखतातच, सर्व ओळखतात. पण कसं आता त्याला दाखवतो. माझा पण मी तुम्हाला बोललोच होतो ना की पोरं आम्ही गेल्यावरती हडवलेली शिवरी बघ, हडवलेला पोरगा सगळी काय ग्लास कमी आणले, खायला खादी जास्त आणल्या. काय माणसं सांगणार आता, ग्लास कमी पडतात. आता तिकडून आमच्या ढोल्याला बोलवलं आम्ही, ढोल्याला ग्लास कमी पडतोय, तरी ते एक बारकेला कमी पडला. हडवलेली तशी बघ, हे बघ, हे फार महाड आहे. पहिलाच बॉल आम्ही ग्लास भरत नाही तर यांनी फोडून रिकामे खाद्या बिद्या. आम्ही इकडे नुसताच इकडे ना माझा ग्लास
बघ खाली.
इकडे खाली हे माझा ग्लास. अरे लपून ठेवला होता ग्लास. बघ मी बोलला होता का हडवलेली तशी पोरं पोरं आहेत आमच्याकडे, पण तशी पण चांगली पण आहेत, स्पॉन्सर पण देतात, म्हणजे कसं थंड वगैरे पाजतात ती पोरं. आज मी थंड पहिला पितो, आज थकलेला असं उन्हात आहे, तर पुढच्या ह्याच्यात तुम्हाला मी सांगतो काय ते बघू. आता थंड वगैरे पिऊन बघतो. यो खाऊवर पण खाऊ दिला आणि नाही नाही कुरकुरे दे भाई, कुरकुरे आहे इकडे.
कुरकुरे दोन दोन वेफर त्यांनी यो बका त्या दिवशी वेफर आणली.
आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.